नमस्कार.
नमस्कार.
आपण कुठून आले?
नाशिक.
नाशिकवरून. काय त्रास होता तुम्हाला मावशीला?
माझं पूर्ण पाय दुखायचं.
पूर्ण पाय दुखायचा, म्हणजे कंबर आणि गुडघ्यात चमक भरली होती.
चमक भरली.
अच्छा, चालताना काय काय व्हायचं?
पूर्ण पाय मागच्या साईडने पूर्ण पाय उचलत.
म्हणजे लंगडत लंगडत चालत होते आणि उचलतच नव्हता पाय.
उचलत.
याच्या आधी किती ट्रीटमेंट केल्या तुम्ही?
भरपूर ठिकाणी.
भरपूर ठिकाणी केल्या ट्रीटमेंट. अच्छा, किती दिवसापासून त्रास होता?
जवळपास वर्षभरापासून.
वर्षभरापासून.
वर्षभरात लक्ष जाऊन आलो. त्याच्यानंतर तुमच्या इथे चोर अजून इकडे
अच्छा अच्छा
त्यांनी काय 21 दिवस प्लास्टर लावून दिलं गुडघ्याला.
हा हा हा
औषधं दिले, भरपूर पैसे गेले, पण मग उपयोग काहीच होत नव्हता.
उपयोग काहीच होत नव्हता.
नंतर मग MRI केला, डॉक्टरची ट्रीटमेंट केली, फिजिओथेरपी केली, जवळ 15 दिवस केली. त्यांनी 10 दिवस सांगितले, आपण 15 दिवस केली.
15 दिवस केले.
शेवटी काल परत मग
गोळ्या खाऊन बी.
हा, गोळ्या खाऊन पण काही फरक पडत नाही.
कुठंच आराम पडत नव्हता. आज काहीतरी मोकळं झाल्यासारखं वाटतं.
आज काय वाटलं आता तुम्हाला?
एकदम मोकळं.
किती टक्के आराम वाटतोय?
100.
100%. म्हणजे चालताना तुम्ही लंगडत होते आधी, पाय वर ओढत ओढत चालत होते आणि आता पाय सरळ चालायला लागले.
सर.
भरपूर फरक पडलाय. तुमच्यासारखं जर इथं त्रास असेल असं पेशंटला तर काय सांगता तुम्ही?
त्यांना असं सांगेल की एक वेळेस इथं येऊन मवाळांच्या इथं येऊन भेट देऊन.
एक वेळ येऊन.
100% आराम पडतो.
100% आराम पडतो.